आज एक जाहिरात पाहिली, त्यामध्ये ज्यांचं हेअर थिनिंग झालेलं असतं तर ते जनरली टॉपर्स वगैरे वापरतात, म्हणजे हेअर विग्ज वापरतात. तर ठीक आहे, वापरायला पाहिजे. जे तरुण मुलं आहेत किंवा मुली आहेत ज्यांना हे प्रॉब्लेम येतात तर त्यांच्यासाठी ही चांगली एक संधी आहे की ते चांगले दिसण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु मला खूप वाईट वाटलं, एक पस्तीस चाळीशीतली जी एक महिला आहे ती ज्यावेळेस ट्राय करत होती तो सिल्क टॉपर केसांचा विग, तर त्यावेळेस तिने तिचा चेहरा असा हाताने झाकलेला होता. मला खूप वाईट वाटलं ते बघून की एक ठराविक वयानंतर किंवा आजकाल जे स्ट्रेस येतो आहे, ताण येतो आहे, हार्मोन इनबॅलन्स होतात, त्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल येणे, सुरकुत्या येणे किंवा केस गळणे हे आता खूपच स्वाभाविक झालेलं आहे, सर्वत्र बघायला मिळतं आहे आपल्याला. त्यामध्ये टीनेजर जे असतात, किशोरवयीन, त्यांच्यामध्ये तर दिसणं याबद्दलचं प्रेशर खूप बघायला मिळतं. तर मला अशा काही विद्यार्थ्यांना किंवा ह्या टीनेजमधल्यांना सांगायला आवडेल की तुम्ही या गोष्टींकडे जास्त लक्ष देण्यापेक्षा तुमचा अभ्यास, तुमचं करिअर आणि तुम्ही मनाने कसे आहात, किती सुंदर आहात यासाठी प्रयत्न करा. ऑफकोर्स आउटर लुक्समुळे तुमचं फ्रेंड सर्कल वगैरे खूप अफेक्ट होतं, आम्ही याच्यातून गेलेलो असतो एक ठराविक एजमध्ये, परंतु तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त करून विचाराने, वाचनाने, तुमच्या बोलण्याने याने समृद्ध करा. नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. ह्या ज्या बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत, जे दिसणं वगैरे आहे, हे कालांतराने कमीच होत जाणार आहे. तुमचे केस कमी होणार आहे. तुम्ही जसे तरुणपणे दिसता, अगोदर दिसता, तसेच नंतरपर्यंत नाही दिसणार आहे. तुमचं तुम्ही जितके शेपमध्ये असतात तसे ते तुम्ही बेढब होत जातात नंतर. तुम्ही फिट राहण्याचा नक्कीच प्रयत्न करा, एक्झरसाईज करा, चांगलं घरी बनवलेलं जेवण खाण्याचा प्रयत्न करा. आणि स्पेशली हे तरुण वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठीच आहे की ह्या बाहेरच्या गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतःचं अंतर्मन किती सुंदर ठेवता येईल यासाठी प्रयत्न करा. Take care.